Hello, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बुधवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज बुधवारी ना मिस्टरांना असते सुट्टी, हल्लीच झालेली आहे सुट्टी बुधवारची, कारण आधी ना गुरुवारची सुट्टी असायची. आता माझं आंघोळ वगैरे झालेली आहे, गौरीची सुद्धा आंघोळ झालेली आहे, कारण तिचं ट्युशन असतं साडेनऊ वाजता. तर आता ती नाश्ता करत आहे. नाश्त्यामध्ये काय चहा बिस्किट असंच ती खात आहे आज. आज दूध पिले फक्त ती. तर मग मी सुद्धा चहा बिस्किट खाऊन घेतलेला आहे. आता तिला ट्युशनला सोडून येणार. तिचे बाबासुद्धा आंघोळीला गेलेले आहेत, आंघोळ करतात आहेत. आणि आज काय निवांत निवांत काम चालू आहे माझं, कारण गौरीला शाळेत सोडायला सुद्धा तिचे बाबाच जाणार आहेत. <laughs> त्याच्यामुळे मी थोडंसं रिलॅक्स बसलेले आहे. आता तिला ट्युशनला सोडून आलं की मी पहिले मग देवपूजा करून घेणार माझी, आणि मग नंतर स्वयंपाक. तर आज भाजीमध्ये बनवणार आहे मी वांग्याची भाजी. तसं तर तिला वा गौरीला ना वांग्याची भाजी काही फारशी नाही आवडत, पण म्हणलं की तिला सगळ्याच भाज्या खायची सवय लावायची आहे. तर आठवड्यातून एकदा वांग्याची भाजी बनवते, कधी भरलं वांगं बनवते. भरलं वांगं असलं की ती जर असं खायला मागते, पण असं आमटी किंवा सुकी असं खायला तिला नाही आवडत. पण मग म्हटलं की सगळंच खाल्लं गेलं पाहिजे, म्हणून मग मी आज रस्सा भाजी बनवत आहे वांग्याची. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि छान अशी बनली होती भाजी, अगदी पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अगदी रस्सा भाजी अशी बनवली होती. इकडं भाजी होते तोपर्यंत मी चपात्याचं ना पीठसुद्धा मळून ठेवलं होतं. पीठ मळून ठेवलं ना चपात्या मऊ लुसलुशीत छान होतात. तर हे बघा, ही अशी रस्सा भाजी एकदम छान अशी बनवली होती, खूप छान झाली. अशी वरून तर खूप छान दिसते, खाल्ल्यानंतर तिला पण आवडेलच. कमी तिखट टाकून बनवले, कारण ती ती जसं खाईल ना तसंच आम्ही घरात पण खातो, का तिच्यासाठी वेगळं आणि आमच्यासाठी वेगळं असं नाही. तर
कुणाकडे बसत नाही.
सामू दांचकला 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 मग नाच नाच दांचकला दांचकला. कोण आले कोण आले?
काका काका.
या या या. आहा, दीदी कुठे आहे? दीदी दीदी कुठे आहे दीदी? तर ही आहे क्यूटशी स्वामिनी. ती रोज गौरीकडे येते, पण गौरी ट्युशनला गेली होती हे तिला माही म्हणजे कळत नाही अजून तिला तेवढं. तिला ती शोधत होती घरात आल्या आल्या आणि बसली होती थोडंसं, आणि ते दिसले की पळत पळत आली माझ्याकडे.
हा, इकडे बघा, इकडे बघा.
ते त्यांना म्हणजे की माझ्या मिस्टरांना ती खूपच घाबरते.
हा
तर असं तिच्यासोबत थोडासा टाईम घालवला, बसली होती, थोडंसं छान वाटलं. आणि परत तिच्या आईसोबत गेली तिला, कारण आंघोळ घालायची राहिली होती तिची, अजून स्वामिनीची आंघोळ राहिली होती म्हणून आंघोळ करायला गेली. तोपर्यंत मी माझं इकडं चपात्या करायला घेतल्या, कारण मला फ सकाळचा नाश्ता तर काय त्यांनी आणलाच होता, म्हणजे इडली मागवली होती, तर दुपारसाठी फक्त पाच सहा चपात्या बनवायच्या होत्या. तर मी पटकन चपात्या बनवून घेतल्या आणि इथं लगेच मी नाश्ता करायला बसले. गरम गरम इडली आणि सांबर होतं, तर खूप छान एकदम इडली सॉफ्ट होती. तर आज ना इडली खायची खूप इच्छा झालेली, म्हणून मग घरी एवढं पटकन बनवायला काही भिजवलेलं वगैरे काहीच नव्हतं. आणि असं पण मला ना माझ्या हातचं हल्ली आता जास्त असं खाऊशी वाटत नाही, म्हणून ना मी बाहेरूनच मागवली होती. तर ते घेऊन आले होते इडली आणि सांबर चटणी छान होती, एकदम सॉफ्ट आणि टेस्ट पण होती आणि मेन म्हणजे फ्रेश होती, गरम गरम होती, जास्त अशी आंबट वगैरे काय नव्हती, छान लागली. मस्त असा भरपेट नाश्ता करून घेतला. तर तेवढ्यात ना गौरीसुद्धा ट्युशनवरून आली होती. मग ती इडली बघून खूप खुश झाली, तिला पण इडली आवडते, पण तिला पण आधी हातपाय वगैरे धुवायला सांगितले. खुश झाली इडलीमुळं आणि नाराज पण झाली, कारण ना तिच्या बाबांना असते आज सुट्टी आणि अचानक त्यांना ना कॉल आला की जॉब चेकिंगला, तर ते त्यांना जावं लागलं बाहेर. नाराज झाली होती गौरी, खूपच नाराज झाली होती, कारण ना तिला आठ दिवसातून एकदाच बाबांना सुट्टी असते आणि तिला ना स्कूलमध्ये सोडायला जायचं, तिला खूप आवडतं बाबांसोबत जायला, कारण इतर लोकांचे इतर मुलींचे बाबा वगैरे ते बघती ना सोडायला येतात तेव्हा, तर तिला खूप वाटतं की आपले पण बाबांनी यावं. पण आठ दिवसातनं एकदा सुट्टी भेटते त्यांना, तर ते जातात. पण आज अचानक त्यांना काम आलं बाहेरचं, तर सो त्यांना जावं लागलं. आणि तेवढ्यात माझी पण गडबड झाली ना, कारण मी रिलॅक्स बसले होते की ते आहेत सोडवायला म्हणून, पण त्यांना अचानक फोन आला तर त्यांना जावं लागलं. तर असं मी पण माझं मी चेंज केलं, ड्रेस वगैरे घातला आणि आता गौरीचं आवरायला गेलं घेतलं. गौरीनं पण नाश्ता वगैरे करून घेतला. आणि आज बुधवारचा ना त्यांना व्हाईट युनिफॉर्म आहे, तर पूर्ण सगळं व्हाईटच घालून जायचं, शूज वगैरे सुद्धा. तर तिचं आवरून देत आहे मी आता इथं. आणि तिला ना मला हे सारखं समजावं लागतं की कामासाठी गेले, कामासाठी गेले, कारण तिचं पण बरोबर आहे ना, ती आशा लावून बसलेली असते की नाही का आठ दिवसातून एकदा सुट्टी असते ना, आज आपले बाबा आपल्याला स्कूलमध्ये सोडायला येणार. पण काय करणार, ते काम आहे, काम तर करावंच लागणार. मग तेच तिला मी समजावत होते की असं नाही बाळा, असं जावं तर लागणार, काम आहे. आणि ठरलं होतं ना, अचानक गेले म्हणलं की मग तिला तिचा थोडासा मूड ऑफ झाला, पण ठीक आहे, ती झाली व्यवस्थित. नंतर मी गेले तिला सोडायला शाळेत आवरून वगैरे माझं, पण माझी खूपच धावपळ झाली. आणि रोज जातेच की सोडायला, पण एवढंच की घरातून पाच मिनटं लवकर निघते. तर आज थोडंसं पाच मिनटं लेट झालेलं आहे, एवढंच झालेलं आहे, बाकी काही नाही. असायचं चालायचंच ह्या गोष्टी. तर असं आता तिचं सगळं आवरून देते मी. आणि तिचं तिचा स्वतःला तिला ना आवरता म्हणजे युनिफॉर्म वगैरे घालता किंवा शूज वगैरे घालती, पण सॉक्स तिला अजून व्यवस्थित घालता नाही येत. कधी मागचं पुढं पुढचं मागं असं होतं, मग ते परत घाला, परत टाईम वेस्ट, म्हणून मग मी सगळं मीच करून देते तिचं पटपट असं. आणि आवरलं सगळं, आता टिफिन वगैरे सगळं तिचं भरलं मी आणि तिला सोडायला गेले. तसं तर आज पाऊस नव्हता, कारण दररोज ना थोडा थोडासा का होईना पाऊस असतो स्कूलमध्ये जाताना, पण आज काही नव्हता. पण ऊन खूप पडलं होतं आणि गरमसुद्धा भयानक होत होतं, खूप गरम होत होतं. तिला स्कूलमध्ये सोडलं, आल्यानंतर ना पहिला फॅन लावला आणि मस्तपैकी माठातलं थंडगार असं पाणी प्यायला घेतलं, बसून मस्त असं पाणी पिले जरासं. तसं तर मी नारळ पाणीसुद्धा आणलं होतं, पण ताण खूपच लागली होती म्हणून म्हणलं की आधी पाणी पिऊया. आणि नंतर मग मी अर्ध्या पाऊण तासाने नारळ पाणी घेतलं. नारळ पाणी पण मी एक दिवसाआड पिते, रोज नाही पित. तर एक दिवसाआड पिते, कधी कधी दोन दिवसाआडसुद्धा होतं, पण एक दिवसाआड तर पितेच पिते. तर नारळ पाणी पण प्यायला घेतलं मी नंतर दोन वाजता, सॉरी एक वाजता. तर त्याच्यामध्ये ना थोडीशी मलाईसुद्धा होती. तर कधी कधी मी तिथंच पिऊन येते, घरी आणत बसत नाही ओझं. तर आज आणलं होतं, म्हणलं की घरी बसून मस्त असं रिलॅक्स प्यावं, कारण ऊन पण आज ना खूप होतं आणि उभा राहायलासुद्धा नको वाटत होतं, इतकी धाप पण लागलेली मला. घरी आले मस्तपैकी बसून असं नारळ पाणी घेतलं आणि दुपारी मी दोन वाजता जेवणार होते. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.